सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज खूप महत्त्वाचा जो काही व्हिडिओ होता, आज सकाळी पोस्ट केलेला होता की जो मुंबई पोलीस भरतीबद्दल जे काही मुलांचं ग्राउंड आहे ते शेवटी शेवटी दोन ग्राउंडवरती होणार आणि जी काही संख्या संपवायची आहे, उर्वरित जे काही कॉन्स्टेबल असेल, कारागृह असेल किंवा बाकी सगळे जे बॅट्समन असतील, या सर्व घटकाचे ग्राउंड जे आहे ते फास्टमध्ये होणार, एवढं लक्षात ठेवायचं. कारण की याची जी इन्फॉर्मेशन आहे ती ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुम्हाला मी पुढे दिलेली आहे. म्हणजेच ग्राउंड जे आहे मुलांचं ते दोन ग्राउंडवरती सुरू व्हायला एका एक पंचवीस तीस दिवसामध्ये सुरू होईल याची नोंद घ्यायची आहे. दोन्ही ग्राउंडवरती याचं जे फिजिकल आहे ते सुरू होणार आणि मग मुलं झोपून उठतील एकदम अचानक की आम्हाला कळालं नाही, आम्हाला कळालं नाही, अशा पद्धतीने व्हायला नको म्हणून एक व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओच्या शेवटी तो व्हिडिओच्या आयकॉनमध्ये दिलेला आहे, तुम्ही जर बघितला नसाल तर तो व्हिडिओ बघून घ्या. आत्ता खूप महत्त्वाचा विषय तो म्हणजे स्पाईक शूजबद्दल एक इन्फॉर्मेशन काल एक परिपत्रक आलेलं होतं आणि त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितलं होतं की स्पाईक शूजच्या वापरावरती बंदी घालण्यात आलेली आहे. आता ह्याचं कारण काय, याचं मिनिंग काय, हे सगळं तुम्हाला मी सांगणार आहे. याच्यामुळं मुलांवरती काय परिणाम होतील किंवा याच्यावरती कोणते शूज वापरायचे आहेत आणि हे जे केले सगळं निर्णय जो घेतला याचा मुलांना एकंदरीत कशा पद्धतीने नुकसान होणार किंवा मुलांना एकंदरीत कशा पद्धतीनं मार्कांना फटका बसणार याची इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये इन डिटेल्समध्ये देणार आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर सुरुवातीला एक विनंती करतोय की चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून आजच आपले वीस हजार सबस्क्रायबर म्हणजे वीस हजार विद्यार्थी प्रामाणिक हे माझ्यासोबत जुडले जातील. ठीक आहे. सो थोड्याच वेळामध्ये वीस हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. तुम्ही जर बघायला नसेल तर बघून घ्या एक वेळेस सबस्क्राईब केले का नाही. केला असेल तर विषयच नाही आणि नाही केलं तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. पहिला परिपत्रक आपण वाचणार आहोत. परिपत्रकामध्ये जे काही इन्फॉर्मेशन दिले ती विश्लेषण करून बाकीच्या जे आहेत की बाबा एकंदरीत आत्ताच का कॅन्सल केलं, तीस टक्के मैदानी मुंबई पोलीसचे पूर्ण झाले आणि अचानकच का केले हे कॅन्सल, ह्याची सगळी इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघायला विसरू नका. पहिला परिपत्रक वाचूयात. परिपत्रकामध्ये एकोणतीस सात दोन हजार चोवीसचं परिपत्रक काल रात्री अचानक काढलेलं आहे आणि स्पाईकवरती बंदी घालण्यात आलेले म्हणून सांगितलेलं आहे. परिपत्रकामध्ये बघूया, मुंबई पोलीस शिपाई व पोलीस चालक भरती दोन हजार बावीस तेवीस बद्दल एक शुद्धीपत्रक निघालेलं आहे. पहिला पॅराग्राफ बघूयात. पहिल्या पॅराग्राफमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की मुंबई पोलीस भरती ही कोणत्या ग्राउंडवरती चालू आहे, मुलींची कुठं आहे, मुलांची कुठं आहे. मुलींची युनिव्हर्सिटी ग्राउंडवरती आहे, मुलांची घाटकोपर ईस्टला आहे, जे काही रेल्वेचं ग्राउंड आहे त्याच्यावरती. या दोन्ही गोष्टी पहिल्या पॅराग्राफमध्ये पूर्णपणे पॅराग्राफ वाचत नाही. दुसरा पॅराग्राफ आहे, संदर्भ क्रमांक दोन व तीन अन्वये या कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रसिद्ध पत्रकामध्ये शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर धावणे या प्रक्रियेसाठी सहा एम एमपेक्षा कमी असलेल्या स्पाईक शूजचा वापर करण्याबाबत नमूद केलेले आहे.
ह्याच्या आधी जो जी आर काढलेला होता त्या जी आरमध्ये तुम्हाला पंधरा तारखेलाच कळालं असेल की तुमचं जे ग्राउंड आहे ते सिंथेटिक ग्राउंडवरती होत असल्यामुळे स्पाईक शूज वापरावरती अनुमती देण्यात आलेली आहे. म्हणून पंधरा जुलैच्या जी आरमध्ये विश्लेषणचा शेवटचा जो पॅराग्राफ आहे त्याच्यामध्ये शेवटच्या दोन लाईनमध्ये या स्पाईक शूजचा उल्लेख केलेला होता. त्याच्या अगोदर काही दिवस मी तुम्हाला सांगितलं होतं की स्पाईक शूज हा जरी दिला असेल तर इन फ्युचरमध्ये तो कॅन्सल होऊ शकतो. ह्याच्या आधीसुद्धा तो काय कॅन्सल झाला याचं सुद्धा विथ मिनिंग विथ रिझन तुम्हाला आपला ते काय व्हिडिओ होता तो तुमच्यापर्यंत स्पाईक शूजचा पोस्ट केलेला होता. लगेचच दहा दिवसामध्ये हा शूज वापरावरती बंदी आणलेली आहे. त्यावेळी सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला होता, आता सुद्धा बोलतोय की त्यावेळीचा व्हिडिओचे विश्लेषण तुम्हाला मी पुढे देणारच आहे की का कशासाठी हे शूज कॅन्सल केलेले आहेत. दुसऱ्या दुसऱ्या पॅराग्राफमध्ये त्यांनी दिले की संदर्भ क्रमांक दोन आणि तीन अन्वये जे काही अगोदर प्रसिद्ध पत्र काढलेलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी अनुमती दिलेली आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. पहिला पॅराग्राफ आहे ते म्हणजे प्लेस, कुठं युनिव्हर्सिटी ग्राउंडवरती मुलींचं आणि घाटकोपरच्या ग्राउंडवरती मुलांचं, अशा पद्धतीने हे ग्राउंडची इन्फॉर्मेशन पहिल्या पॅराग्राफमध्ये. दुसऱ्या पॅराग्राफमध्ये जे काही संदर्भ क्रमांक दोन आणि तीन मध्ये त्यांनी सांगितलं होतं की शूज सहा एम एमपेक्षा कमी साईजचा शूज वापरावरती अनुमती देण्यात येत आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं. तिसरा आणि महत्त्वाचा पॅराग्राफ तो म्हणजे बघा, आता या प्रसिद्ध या प्रसिद्ध पत्रकाद्वारे म्हणजे एकोणतीस तारखेच्या प्रसिद्ध पत्रकाद्वारे शंभर मीटर, आठशे मीटर आणि सोळाशे मीटर धावणे या प्रक्रियेसाठी सहा एम एमपेक्षा कमी असलेल्या स्पाईक शूज वापर करण्याबाबतची अट रद्द करण्यात येत आहे. त्यांनी सरळ सरळ तिसऱ्या पॅराग्राफमध्ये सांगितलेलं आहे की ही जी अट आहे सहा एम एमपेक्षा कमी असलेल्या साईजचं स्पाईक शूजची ही जी ही अट आहे ती रद्द करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवायचं. ओके, सो अशा पद्धतीनं मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेसाठी प्रवेशपत्रामधील उमेदवार सूचना क्रमांक बारा अन्वये या आस्थापनेवरील भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी सिंथेटिक ट्रॅकवर घेण्यात येत असल्याने कोणत्याही उमेदवारांना उमेदवारास स्पाईक शूज वापरता येणार नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. सिंथेटिकवरती आहे आणि स्पाईक शूज नाही म्हणजे हे गणित थोडंसं वेगळं वाटतंय. परत एकदा मुलांवरती अन्याय झालेला दिसून येतोय. पुढं पूर्ण विश्लेषण बघायचं तुम्हाला. शेवटची लाईन काय सांगितली बघा, खूप महत्त्वाची आहे. सिंथेटिक ट्रॅकवर कुठलीही अडचण निर्माण होणार नाही याप्रमाणे स्पोर्ट्स शूज वापरावे. म्हणजे अडचण निर्माण झाली अडचण निर्माण झाली म्हणून हे परिपत्रक काढलेलं आहे. तीस टक्के पोलीस भरती झाले, सत्तर टक्के पोलीस भरती राहिले आणि मध्येच तुम्ही नियम जर चेंज करत असाल तर मग कुठं हे तर विद्यार्थ्यांवरती अन्याय लक्षात ठेवायचं सरळ सरळ. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. समजलं? सो परिपत्रकाची इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली, पूर्ण विश्लेषण दिले. त्यांनी सरळ सरळ सांगितले की जो काय स्पाईक शूजवरती तुम्हाला अनुमती दिलेली होती ती रद्द करण्यात आलेली आहे आणि आता कोणालाही स्पाईक शूज वापरता येणार नाही, सरळ सरळ सांगितलेलं आहे. आणि टोटल त्यांनी लास्टची लाईन जी आहे परिपत्रकामधली त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की जे काही हे आहे स्पाईक शूज किंवा ग्राउंडला जे अडचण निर्माण होणार नाही असं कोणीही कोणतेही शूज किंवा इक्विपमेंट वापरायचे नाही. अडचण झाली म्हणून हे परिपत्रक काढलेलं आहे, समजलं? त्यामुळे इथून पुढे तुम्हाला स्पोर्ट्स शूज वापरायला सांगितलेले आहेत. तर कोणीही ह्या जे काही स्पाईक शूज आहेत ते घेऊन जायचं नाही आहे. हे झालं आता परिपत्रकाचं विश्लेषण. आता खूप महत्त्वाचं आहे की ह्याच्या आधारित, या गोष्टीच्या आधारित मुलांना काय काय करावं लागणार. तुम्हाला शूज का रद्द केले हे परिपत्रक तुम्हाला वाचून दाखवलेलं आहे. आता हे खूप महत्त्वाचं आहे की ह्या शूज रद्द करण्याचं कारण काय. आता मुलांना सगळ्या माहीत असायलाच पाहिजे, कारण की एक जवळजवळ आजपर्यंत शेहेचाळीस हजार मुलं शेहेचाळीस हजार मुलं या नऊ दहा दिवसामध्ये धावलेत. नऊ दहा दिवसामध्ये त्या सिंथेटिक ग्राउंडवरती नऊ दिवसामध्ये शेहेचाळीस हजार मुलं, जवळजवळ पंचेचाळीस शेहेचाळीस हजार मुलं धावलेत. विचार करा, एवढी मुलं आजपर्यंत त्या युनिव्हर्सिटीच्या ग्राउंडवरती नऊ दिवसामध्ये धावलेली नसतील. ती जी सिंथेटिक ग्राउंड आहे त्या सिंथेटिक ग्राउंडवरचं जे मटेरियल यूज केलंय त्याला ड्युरेबिलिटी आहे, तिची लाईफ आहे, तिचं आयुष्य आहे, हे तेवढ्यापुरतंच टिकणार. त्याच्यानंतर जर तुम्ही जास्त लोड देऊन केला तर ते खराब होणार आणि ते खराब झालेलं आहे. त्याच्यावरती ज्या साईजचे एम एमचे नेल्स जे वापरलेत, नेल्स जे वापरले मुलांनी, त्याच्यावरती लक्ष दिलेलं नव्हतं डिपार्टमेंटनं. कोणी सहा एम एम वापरले, कोणी अठरा आठ एम एम वापरले, कोणी बारा एम एम वापरले. याच्यामुळे काय झालं, शूजला मोठे मोठे छिद्र होलं पडलेत, मोठे मोठे, त्यामुळं ग्राउंडची वाट लागलेली आहे. या मुलांनी एवढे शेहेचाळीस हजार मुलं, पंचेचाळीस हजार मुलं जर ॲट अ टाइम धावलेत नऊ दिवसांमध्ये, शंभर टक्के ग्राउंडची वाट लागणार, समजलं? आणि ह्याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही आणि मग प्रॉब्लेम आला युनिव्हर्सिटी ग्राउंडवरती पण, घाटकोपरच्या ग्राउंडवरती सुद्धा अशाच पद्धतीनं जे काही सिंथेटिक ग्राउंडचं मटेरियल आहे ते खराब होत आहे आणि मग त्याच्यावरती तक्रारी आल्या तक्रारी आल्या आणि ह्याला सर्वस्व जबाबदार जे काही होम डिपार्टमेंट आहेत ते आणि जे काही देवेंद्र फडणवीस आहेत ते, कारण त्यांना एवढी घाई होती की ते गुडघ्याला बाशिंगच बांधून बसलेले होते, विधानसभेला आपल्याला लग्नच करायचं आहे, दुसरं तिसरं चौथं फॉर एक्झाम्पल. पण इथं मुलांना हाल होत आहेत. ही जी समानता आहे, संधीची समानता, ही मुलांना मिळते का? आता तीस टक्के मुलांनी जे ग्राउंड दिले त्या मुलांना स्पाईक वापरल्यामुळं काय विषय होणार आहे? बाकी विदाऊट स्पोर्ट्स आता स्पाईक वापरता मुलांचं काय नुकसान होणार आहे, ह्याच्यावरती कोणी विचार केलाय का? अजिबात नाही आहे. सो ज्या ह्या गोष्टी आहेत लक्षात घ्या, त्या वापरावरती बंदी आणलेत, कारण की त्याच्यावरती छोटे छोटे लहान लहान खड्डे पडलेले आहेत स्पाईक शूजमुळे. मुलांनी माहीत नसतं की फर्स्ट टाइम जे यूज करतात त्या मुलांनी मोठे मोठे नेल्स आणलेले होते, शूज आणलेले होते स्पाईकचे, एम एम एचे जाडी जास्त असलेली नेल्सचे. सो त्याच्यामुळं प्रॉब्लेम आला आणि सिंथेटिक ग्राउंड खराब झालेला आहे. आणि मग अचानकच काल परिपत्रक काढले की ते शूजच वापरू नका. ह्याच्या आधी पण मी सांगितलं होतं मागं तेरा चौदा तारखेला की हे आहे, पण ह्याच्यावरती अगोदर बंदी होती आणि आता सुद्धा वापरू देणार नाहीत. आणि लगेचच नऊ दहा दिवसामध्ये या गोष्टी तुमच्या समोर आलेल्या लक्षात ठेवायचं. त्यामुळे या गोष्टी ज्या माणसाला माहित आहे तोच माणूस बोलू शकतोय. पाठीमागे व्हिडिओ बघायचा आणि मगच बोलायचं, समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय होता की याचं कारण तुम्हाला दिलंय की जे ग्राउंड आहे सिंथेटिकचे ते खराब होत आहे, ते खराब होत आहे, त्याची लाईफ आहे, त्या मटेरियलची सुद्धा लाईफ आहे, समजलं? एका वर्षात सुद्धा पंचेचाळीस हजार पोरं तिथं धावत नसतील, एका वर्षात त्या ग्राउंडवरती दोन्ही पंचेचाळीस हजार पोरं धावत नसतील. तीच पोरं जर नऊ दहा दिवसामध्ये धावत असतील तर ग्राउंडची वाट लागणारच आहे, साहजिकच आहे.
साहजिकच आहे, समजलं. यांनी सुरुवातीला विचार करायला नाही आहे, टिकल म्हणून त्यांनी सोडून दिला विषय, पण आता खराब होण्याच्या मार्गावरती आहे. कदाचित ते ग्राउंड होम डिपार्टमेंटला भरून द्यावं लागेल शंभर टक्के, नाहीतर मग काय शेवटी राजकारण त्याच्याशी त्यांच्याच सोबत, आपण त्याच्याशी काय बोलू शकत नाही. कारण दिलेलं आहे, मैदानची माहिती पण दिली, सिंथेटिक ग्राउंडवरती लाईफ आहे ठराविक, त्या पद्धतीनंच ते टिकतं. त्याच्या पुढे जर गेला तर ते ग्राउंड शंभर टक्के खराब होणार. कोणतीही वस्तू असू दे, त्याचा अतिरिक्त वापर झाला तर ती खराब होते. त्याचा ठराविक ड्युरेशन आहे त्याच्यामध्ये ती टिकते, नसेल तर ते खराब होऊन जाणार, लक्षात ठेवायचं. कारण की पावसाळ्यामध्ये ग्राउंड चालू आहे, मटेरियल ओलं जाणार, त्याच्यावरती काही सायंटिफिक प्रक्रिया सुद्धा होत असतात, लक्षात ठेवा. मटेरियल ओलं असलं तर ते जास्त खराब होणार लगेच, स्पाईक शूज त्याच्यामध्ये जास्त आत घुसणार, समजलं का? त्यामुळेच ही गोष्ट झाली, लक्षात ठेवा. हे उन्हाळ्यात असतं, काही प्रॉब्लेम आला नसता, पण ह्यांना विधानसभेला लग्नच करायचं म्हणलं काय बोलणार आम्ही. चला सर, याचा परिणाम काय होणार का हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्याच्या आधी कोणते शूज वापरायचे हे सांगतो तुम्हाला, त्याच्यामध्ये सांगितलेलं ते स्पाईक शूज कॅन्सल केल्यानंतर स्पोर्ट्स शूज वापरायचे, जे शूज मैदानाला त्रास देणार नाहीत किंवा मैदानावरती अडचण करणार नाहीत, अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलेलं आहे. तर स्पोर्ट्स शूज वापरायला सांगितलेले आहेत. आता स्पोर्ट्स शूज म्हणजे काय, त्याच्यामध्ये स्पाईक शूजला काय असतात, त्याचं लाईट वेट असतात, लहान साईज असते. दुसरी गोष्ट त्याचे नेल्स असतात, ते नेल्स या स्पोर्ट्स शूजला नसतात. फक्त आता स्पोर्ट्स शूज चांगले ग्रीप पकडणारे वगैरे तुम्हाला वापरायला पाहिजे, लक्षात ठेवा. त्यामुळे चुकीचे शूज कोणी घेऊ नका. काही मुलं वॉकिंगचे शूज हे रनिंगला वापरालेत, वॉकिंगच्या शूजचे जे सोल असतात ते वेगळे असतात, त्याचं स्पेसिफिकेशन आहे ते वेगळ्या पद्धतीने आहे, लक्षात ठेवा. त्याचा वापर वेगळ्या पद्धतीने असतो, त्यामुळे मुला मुलींना माहीत नाही की शूज कोणते वापरायचे. त्याच्यावरती नवीन एक व्हिडिओ येईल की मुलांसाठी एक आठ व्हिडिओ आठ शूज एकदम कमी पैशामध्ये चांगले रिझल्ट देणारे शूज मी सजेस्ट केलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, मुलींसाठी सुद्धा सात शूज आहेत, कमी पैशामध्ये चांगले रिझल्ट देणारे शूज तुम्हाला मी सजेस्ट करणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे. ह्याच्या मागे सुद्धा मी दोन्ही सुद्धा शूज मुलां मुलींसाठी सजेस्ट केलेले होते. तुम्ही जर लिस्ट बघितलं तर त्या लिस्टमध्ये स्पाईक शूजची मी लिस्ट दिलीच नव्हती. मी स्पाईक शूजची लिस्ट दिलेली नव्हती, कारण मला माहीत होतं की ह्या गोष्टी पुढे जाऊन होणार आहेत. पण काही मुलांनी दोन दोन हजार रुपये गुंतवून एक लाख मुलांनी कमीत कमी शूज घेतलेले आहेत. एक लाख मुलांनी शूज घेतलेत, आता बारा पंधरा दिवस झालं वापरायला लागलेत वापरायला लागलेत. आता मध्येच ते दुकानदारवाले परत घेणार नाहीत. त्यामुळे हे जे नुकसान झालं ते मुलांचं नुकसान झालं, याच्यामध्ये डिपार्टमेंटचं काही नुकसान नाही, हे झालं मुलांचंच. आणि पहिल्यापासून ते आतापर्यंत सगळं नुकसान हे आमच्या पोरांचंच होत आलेलं आहे, आमच्या मुलांचंच होत आलेलं आहे, आणि आता सुद्धा तेच झालेलं आहे, समजलं. सो हे झालं कोणते शूज वापरायचे, याच्यावरती मी नंतरचा व्हिडिओ आणणार आहे. नंतर पाचवा सहावा मुद्दा आहे, याचा परिणाम काय होणार. तीस टक्के मुलांनी सिंथेटिक ग्राउंडवरती स्पाईक घालून जर शूज घालून रनिंग केले असेल तर त्यांना ग्रीप चांगली गाव सापडली असणार आहे, शंभर टक्के ग्रीप चांगली सापडली असणार आहे. तुमच्या रेग्युलर मुलांपेक्षा त्या मुलांना दोन ते तीन मार्क हे जास्तच पडणार आहेत, दोन ते तीन मार्क हे जास्तच पडणार आहेत. आणि नॉर्मल शूज घालून किंवा विदाऊट शूज घालून जे पडणार आहेत मुलांना, त्यांना दोन ते तीन मार्क शंभर टक्के कमी भेटणार आहेत. ही तफावत ह्या मार्कांमध्ये शंभर टक्के जाणवणार आणि ह्याला जबाबदार असेल गृह विभाग.
त्याला जबाबदार असेल गृह विभाग, कारण की संधीची समानता आपल्याला संविधानाने दिलेली आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष किंवा जाणून बुजून टाळत असतील आणि अचानकच हा निर्णय बदलत असतील तर याला जबाबदार होम डिपार्टमेंट आहे, लक्षात ठेवायचं. त्यांच्या हातात सत्ता पॉवर सगळे आहे, पण सगळ्यांना समान संधी भेटली का? समान संधी भेटली का? अदर डिस्ट्रिक्टमध्ये ग्राउंड सुरू झालं, काही मुलांचं दहा टक्के ग्राउंड मातीवर झालं, काही मुलांचं ऐंशी टक्के ग्राउंड डांबरीवर झालं. अरे मग ही झाली का संधीची समानता? मुलांचं नुकसान झालेलं, टोटल नुकसान झालेलं आहे, पण मुलांना ह्या गोष्टी कळत नाहीत, मुलं शांत आहेत. विषय त्या पद्धतीने आहेत. तर याचा परिणाम काय होणार आहे, तर मुलांमध्ये जे काही मार्कांची तफावत आहे ती शंभर टक्के जाणवणार. तुम्ही बघू शकता एकोणतीस तारखेपर्यंतचे मार्क जर यावेळी इथून पुढे ज्यावेळी येईल मार्क लिस्ट, ते सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंतची मार्क लिस्ट एकोणतीस तारखेपर्यंतचे, आणि तिथून पुढे जे मार्क लिस्ट आहे त्याच्यामध्ये तुम्ही कंपॅरिझन करून तुम्हाला मार्कांची लेवल कळू शकते. दोन तीन मार्कांची तफावत ही शंभर टक्के आढळणार, त्यामुळे मुलांमध्ये मार्कांमध्ये घोळ होणार शंभर टक्के, याची पॉसिबिलिटी जोरात आहे. याला जबाबदार सरकार असेल, मुलांची याच्यामध्ये काही चुकी नाही. तुम्ही शूज घ्या म्हणून सांगितला, मुलांनी शूज घेतले, दहा दिवस नाटक केलाय, दहा दिवसानंतर तुम्ही शूज कॅन्सल करताय, मग काय करायचं? म्हणजे मरणच करायचं पोरांनी, दुसरं काहीच करायचं नाही, असं सरळ सरळ आहे, समजलं? सो पाचवा जो मुद्दा आहे, सहावा मुद्दा, याचा परिणाम काय होतील तर मार्कांवरती परिणाम होतील. आणि आत्ता जर दोन तीन मार्क कमी पडले तर पोरग्याचं पुढं जाऊन जर ते वेटिंगला राहिलं तर त्याला जबाबदार सरकार असेल. परत ते दोन तीन मार्क जास्त पडले असते तर त्या मुलाचं सिलेक्शन झालं असतं. पुढचा विचार लेखी प्लस मैदानी मिळून, ओके. त्यानंतर खूप महत्त्वाचा विषय म्हणजे टोटल विश्लेषण आता तुम्हाला मी केलेलं आहे की स्टार्टिंग परिपत्रकापासून ते शूज रद्द का झाले त्याचं कारण पण दिली, मैदानाचं रिझन पण दिलं, कशा पद्धतीने कुठल्या सीझनमध्ये चालू आहे, त्याच्यामुळे ग्राउंडला परिणाम होतात, ग्राउंड ओलं असतं, जे काही नेल्स असतात ते जास्त आतमध्ये घुसतात आणि ते फाटण्याची शक्यता असते, तिथं खड्डेसुद्धा पडतात. त्याच पद्धतीने कोणते शूज वापरायचे याच्यावर पण थोडक्यात सांगितलेलं आहे. स्पोर्ट्स शूज वापरायचे पण त्यामध्ये सुद्धा कुठले तर प्रकार आहेत ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यानंतर याचा परिणाम काय होणार, मुलांना याचा परिणाम काय होणार, मुलांचं नुकसान होणार का, हे सगळं एकंदरीत तुमच्यासमोर मांडलेलं आहे. आणि हे पूर्ण विश्लेषण जे काय स्पाईक शूजबद्दल होतं ते मी गेले तीन व्हिडिओ या स्पाईक शूजबद्दल ब बनवलेले होते. त्याच पद्धतीने स्पोर्ट्स शूजवरती सुद्धा दोन व्हिडिओ बनवलेले होते. सो खूप महत्त्वाचा विषय असतो, लक्षात ठेवा. पुढचा विचार करूनच मी तुम्हाला आधीच अलर्ट करत असतोय, त्यामुळे काही लोक टाइमपास म्हणून बघत असतील तर विनंती करतोय तुम्ही आपला व्हिडिओ नाही बघितला तरी चालेल. इथं टाइमपासचा विषय काय नाही, लक्षात ठेवा. कारण मला आयुष्यातले एवढं जर वेळ तुम्हाला देत असेल तर ह्या गोष्टीमागं काहीतरी माझा सुद्धा येतोय. प्रत्येक विद्यार्थी वर्दीवरती यायला पाहिजे, माझ्याकडे आलेला प्रत्येक विद्यार्थी वर्दीवर पाहिजे, हाच माझा हेतू आहे. विषय संपला, समजलं? सो चॅनलला सबस्क्राईब करायला नसाल तर आता सबस्क्राईब करून घ्या. आज तुमच्या पाठिंब्याने वीस हजार सबस्क्रायबर पूर्ण होतात, शंभरच बाकी आहेत, शंभरच बाकी आहेत. तुम्ही जर मनात घेतला आता तर जाता जाता पहिला बघा सबस्क्राईब केले का प्रत्येकानं, नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आज संध्याकाळपर्यंत वीस हजार फॅमिली आपली तुमच्या पाठिंब्याने पूर्ण होईल.
आणि चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय, चॅनलला आता सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. सर्व शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.